कोपरगाव शहरालगत जेऊर पाटोदा शिवारातील कोपरगाव जेऊर पाटोदा शिवरस्त्यात चांदणगव्हाण रस्त्याच्या जवळ श्री महादेव, श्री हनुमान व दुर्गा मातेचे गेल्या अनेक वर्षापासून मंदिर आहे. या परिसरातील सुमारे 25-30 कुटुंब हे नित्य नियमाने पूजा अर्चना करीत असून या भोवताली श्री स्वामी समर्थनगर, बालाजीनगर, साईनगर, राजपाल सोसायटी, ईशान समर्थनगर येथील भाविक देखील रोज मनोभावे दर्शन घेऊन आपली मनोकामना व्यक्त करतात. तसेच याच मंदिरात गुढीपाडवा, महाशिवरात्री, रामनवमी, हनुमान जयंती सारखे सण उत्सव साजरे होतात. दिवसेंदिवस या मंदिराची ख्याती वाढत आहे. आज सकाळी तेथील एका संबंधित व्यक्तीने हे मंदिर दुसऱ्या ठिकाणी हलवण्याकरिता आले असता ही बाब परिसरातील भाविकांना कळली असता तेथे भाविकांनी मोठी गर्दी करून त्यांना मंदिर हलवण्यास विरोध केला. यावेळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या प्रसंगी तात्काळ पोलीस प्रशासनाने घटनास्थळ गाठले व सर्वांना समजावून सांगितले, चर्चेतून मार्ग काढण्याची विनंती केली. यावेळी स्थानिक महिला भाविकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून मंदिर हलवल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ज्या गल्लीमध्ये मंदिर असतं ना तिथेच चांगली रोनक राहते गल्लीमध्ये. एक तर आम्ही पहिल्यापासून खूप त्रस्त झालेलो आहेत. आता देव आलाय तर आम्हाला थोडंसं बरं वाटायला लागले आणि ते अजिबातच आम्हाला इथं पूजा करू देत नाही. आज मंदिर पाडायला पण आले होते. आमची अशी इच्छा आहे की हे जवळजवळ 40-50 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि हे काय त्यांच्या जागेत नाही आहे, रोडच्या जागेत आहे. लोक मंदिर बांधतात आणि हे पाडायला निघलेले आहेत आज. किती म्हणजे हा देवाचं तर सुद्धा त्यांना अत्याचार होऊ राहिला, आमच्यावर सुद्धा अत्याचार करतायत ते. आज आम्हाला पूजेला इथे येऊ देत नाही. आम्हाला आज लागल तितकं सडेल मडेल असं बोलून गेलेले. तर मला तर वाटतं महादेवाने त्यांना ही शिक्षा द्यावी. हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव बोल आहे, बोल बम का नारा है, हर हर
बाबा एक सहारा है, बाबा एक सहारा है, महादेव. सब समस्या का हल
एक लोटा जल.
आणि आमच्याकडनं जे होईल ते आम्ही करणारच आहे. आम्ही उपोषणाला बसू, पण आम्ही इथं आज हलणारच नाही. आम्हाला हे मंदिर सोडायचंच नाही. आमची एवढी भावना श्रद्धा खूप काही बसून गेलेली, म्हणून आम्ही या मंदिरातून आज हलणार नाही. आम्हाला जर रात्रभर बसायचंय तर आम्ही इथंच बसून राहू. आमची एवढीच इच्छा आहे की हे मंदिर आमच्यापासून जायलाच नको पाहिजे. हर हर महादेव.
मंदिर जेव्हा ती लोक सोडून गेले तेव्हा आम्ही इथली साफसफाई केली, गटारी होत्या त्या साफ केल्या, देवाची मंदिर पडझड झालेली होती ती सर्व स्वच्छता केली, लिपलाप केली आणि कलर दिला.
कलर दिला
आणि दरवेळेस आता आम्ही दर शनिवारी इथे हनुमान चालीसा घेतो आणि शिवरात्रीचं जागरण करतो.
आणि रामलल्लाचा कार्यक्रम मोठा केला
आणि रामरक्षाचा रामलल्लाचा कार्यक्रम इथं आम्ही सर्व महिलांनी मिळून केला.
आणि
आणि कावड यात्रा श्रावण महिन्यामध्ये कावड यात्रा सुरू केली आम्ही. आणि आमच्या त्याच्यामुळं त्या भगवंताबरोबर आमच्या इतक्या भावना जुळालेल्या आहेत की आम्ही त्याला सोडूच शकत नाही.
पशुपतीची व्रत सगळ्या बाया व्रत करताय,
आणि पशुपती व्रत दर सोमवारी एका महिलेचं तरी दर सोमवारी पशुपती व्रत इथं असतं.
सगळ्याच करताय
तर त्यामुळं मग हे मंदिराला कुणीही हात लावू नये एवढीच आमची सर्वांची इच्छा आहे.
आणि ज्या गल्लीत मंदिर आहे त्यातच.
maharashtra TV 24 साठी अजय विघे, कोपरगाव, Shirdi.